श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपले बरेच ताई व दादा 21 दिवसांच्या स्वामी चरित्र सारामृताची सेवा करतात किंवा आपले बरेच ताई व दादा 11, 21, 51, 108 अशा स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करतात, म्हणजे सेवा करतात. मग अशा वेळेला प्रश्न पडतो की ताई आम्ही 21 दिवसांची सेवा केलेली आहे किंवा स्वामी सारामृताचे 21 पाठ केलेले आहेत, तर त्याचं उद्यापन कसं करायचं किंवा ते करावं की नाही करावं? तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण कसं उद्यापन करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला तर आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपण स्वामी चरित्र सारामृताचे 21 पाठ केलेले आहेत किंवा 21 दिवसांची सेवा केलेली आहे, म्हणजेच मुळात आपण खूप भाग्यवान आहोत आणि महाराजांची कृपा अगोदरच आपल्यावर झालेली आहे, म्हणून तर आपण त्याचे पारायण केलेलं आहे स्वामी सारामृताचं. कारण आपल्याला ती सद्बुद्धी प्राप्तच नसती झाली, महाराजांची कृपावर आपल्यावर झाली नसती तर आपण ते सारामृताचं पारायण केलं असतं का? नसतं केलं. त्याच्यामुळे ऑलरेडी महाराजांची कृपा आपल्यावर झालेली आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता सारामृत करत असताना बऱ्याच काही अडचणी आल्या, मग ताई आमचं असं झालं तसं झालं, मग असं होईल का तसं होईल का? काहीही होणार नाही. छोट मोठ्या गोष्टी तर ह्या होतच असतात. आयुष्य म्हटलं की दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, हे सगळं आहेच आहे. तुमचं असू द्या आयुष्य किंवा माझं असू द्या, प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतातच. पण या मनाला कधी लागून घ्यायच्या नाही. का? कारण आपल्या सोबत आपले महाराज आहे, महाराजांच्या कृपेनेच आपण हे पारायण करत आहोत. आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट की कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं आणि त्या आपल्या वाईट कर्मातून आपली जी आता बिकट परिस्थिती आहे त्यातून बाहेर काढण्यासाठीच आपण ही सेवा करतोय आणि 100% त्यातून महाराज आपल्याला बाहेर काढत आहेत. कसे काढत आहेत? कारण तुम्ही सारामृताचं पारायण केलं म्हणजे महाराजांची कृपा झाली, महाराजांची कृपा झाली म्हणून तुम्हाला सद्बुद्धी आली की मला हे पारायण करायचं आणि तुम्ही केलं. आणि आपण काय बघत बसतो, 21 दिवसांचं केलं मला अनुभव नाही आला, मी 21 दिवसांची 41 दिवसांची सेवा केली मला प्रचिती नाही आली. अहो तुम्हाला अनुभव आलाय, तुमच्यावर महाराजांची कृपा झाली आहे म्हणून तर तुम्ही पारायण केलंय. तुमच्यासारखं भाग्यवान दुसरं कोणीच नाहीये. हे आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची. आता 21व्या दिवशी जे काही आपला पाठ आहे, 1 2 तुम्ही किती दिवसाला पाठ करता ते पाठ जे आहेत ते सुरुवातीला करून घ्यायचे, सकाळी लवकर करायचे. आता 21 दिवस तुम्ही कधी सकाळी केला असेल, कधी दुपारी केला असेल, कधी संध्याकाळी पारायण केलेलं असेल, पण शेवटच्या दिवशी सांगता आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि स्नान वगैरे सगळं घरात झाड पुसून जे काही आहे ते करून आपल्याला स्वामी सारामृताचा पाठ करून घ्यायचा आहे आपल्याला त्या दिवशीचा. आणि सांगतेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारात तुमचं म्हणजे फ्लॅट असू द्या किंवा बैठक घर असू द्या, दार आपलं स्वच्छ झाडायचं आहे.
दारामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. फ्लॅट असेल तर पाणी स्प्रिंकल करायचं आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, कारण या दिवशी महाराज आपल्या घरामध्ये येणार आहेत. ऑलरेडी त्यांचं तर वास्तव्य आपल्या घरामध्ये आहेच, पण आपली सांगता आहे, आपला भाव काय असतो की महाराज आज नैवेद्य ग्रहण करणार किंवा महाराज आपलं येणार, तर त्यामुळे आपलं मुख्य प्रवेशद्वार सजवायचं आहे किंवा ते सुशोभित असं करायचं आहे. दारामध्ये रांगोळी काढायची आहे. दोन्ही साईडला तुम्ही दिवे लावू शकता किंवा एक साईडला लावला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तरीही चालेल. आणि आपला सकाळी सकाळी आपण पाठ करून घेतला. आता पाठ झाल्यानंतर किंवा अगोदर तुम्ही देवपूजा वगैरे सगळं करू शकता आणि त्यानंतर स्वामी सारामृताचा पाठ करू शकता. देवपूजा करताना स्वामींची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक आपल्याला ह्या सांगतेच्या दिवशी, उद्यापनाच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आवर्जून. मी तुम्हाला काही म्हणणार नाही की तुम्ही पुरुष सूक्त म्हणा, श्री सूक्त म्हणा, ती सेवा केली तर खूप उत्तम आहे. पुरुष सूक्त, श्री सूक्त म्हणून आपण अभिषेक केला तर खूप छान आहे. पण ते शक्य नसेल तर अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत आपल्याला दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून वगैरे ठेवायचा. मूर्तींना, फोटोला हार, फुलं जे काही आहे ते लावायचं, धूप, दीप, अत्तर सगळं आपल्याला लावायचं आहे. आता आपलं त्या दिवशीचं पारायण झालं, पोथी समोर ठेवायची, पोथीला आसन वगैरे तर ऑलरेडी आपण दिलेलेच असेल, पोथीची पण पूजा करून घ्यायची, पोथीला पण फूल वगैरे सगळं आपल्याला अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. त्यानंतर अगदी साधा सोपा सात्विक जेवण ज्याला आपण म्हणतो, म्हणजे कांदा लसूण विरहित वरण भात भाजी पोळी साधं बनवा, काहीतरी गोड बनवा. आता स्वामी सारामृताचा पाठ करतोय तर स्वामींचा आवडता एखादा जर आपण पदार्थ बनवला तर खूप उत्तम आहे, पण नसेल शक्य तर अगदी वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ आपण बनवला तरीही चालेल. मग एवढं बनवते तर स्वामींचा एक आवडता पदार्थ बेसनाचे लाडू वगैरे आपण गोडात बनवले तर खूप छान आहे. स्वामींना कांदा भजी आवडतात, घेवड्याच्या शेंगाची भाजी आपण बनवू शकतो, ती महाराजांना आवडते. त्यानंतर पूर्णावरणाचा आमटी वगैरे हे पण आपण स्वयंपाक केला तर चालेल, तुम्हाला जर होत असेल तर, नसेल तर वरण भात भाजी पोळी हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची, सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती, तुमच्या कुलदेवीची वगैरे, म्हणजे तुम्ही कोणत्याही 5 आरत्या सांगतेच्या दिवशी, उद्यापनाच्या दिवशी तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळी आपण अभिषेक केला, त्यानंतर जे काही आपला पाठ आहे तो आपण पाठ केला देवपूजेनंतर, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आहे आणि शेवटीला सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे महाराज तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं. तुमचं गोत्र जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काश्यप म्हणू शकता. मी या या गोष्टीसाठी, या या कारणासाठी 21 दिवसांची ही अशी अशी सेवा केली होती महाराज, ही सेवा मी अतिशय श्रद्धेने विश्वासाने केलेली आहे, माझ्या या सेवेचा आपण स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते, प्रार्थना करते, अशी महाराजांना प्रार्थना करायची. आणि ही सेवा करत असताना जर कळत न कळतपणे माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल आपण मला क्षमा करावी व ती चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये अशी सद्बुद्धी आपण मला द्यावी, असा आशीर्वाद आपण मला द्यावा, ही सुद्धा विनंती करायची. त्यानंतर मुजरा करायचा, पोथीला, परत फोटोला, देवांना सर्वांना नमस्कार करायचा आणि आपलं आसन सोडायचं आहे. या पद्धतीने साधं सोपं आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता प्रश्न येतो की ताई, आम्हाला मग जेवायला आम्ही एखादं जोडपं बोलू शकतो का? नाही भेटलं तर मग मुलं बोलू शकतो का? मुले बोलू शकतात, मुली बोलू शकतो का? किंवा आमच्याकडे कुणीच भेटत नाही, हा प्रश्न खूप असतो. तर तुम्हाला एखादं जोडपं मिळालं, नवरा बायकोची जोडी, तर तुम्ही त्यांना बोलवा, त्यांना जीव घाला, खूप उत्तम आहे, खूप चांगलं आहे. पण नाही मिळालं काही हरकत नाही. तुम्हाला एक मुलगा मिळू द्या, 5 मुलं मिळू द्या, 7 मिळू द्या, 11 मिळू द्या, मुलं मिळाले मुलं जीव घाला, काही हरकत नाही. मुलं नाही मिळाले, मुली मिळाल्या, कन्या मिळाल्या तर कन्येला जीव घाला, काही हरकत नाही. आता प्रश्न येतो तुम्हाला कोणीच मिळालं नाही तर काय करायचं? अगदी शिदा तयार करायचा. शिदा म्हणजे काय की बघा आजकाल बघा नवरा बायको आणि 2 लेकरं असतात, तर एका कुटुंबाचं एका दिवसाचं 2 वेळेसचं त्यांचं जेवण आरामशीर होईल असा शिदा आपल्याला काढायचा आहे. म्हणजे गव्हाचं पीठ असेल, तेल असेल, तिखट, मीठ, जिरे, मोहरी, तांदूळ, तुरीची डाळ, म्हणजे जे काही वरण भात भाजी पोळी बनवण्यासाठी लागतं ते, आणि एखादी भाजी किंवा आणि त्यासोबत तुम्हाला काही दक्षिणा द्यायची असेल तर ती दक्षिणा, सगळं वेगवेगळ्या याच्यात पॅक करायचं. आता प्रश्न येईल तुमचा की गुरुजी नाही आहेत, आम्ही कोणाला द्यायचं? तर आजूबाजूला तुमच्या जिथेही कुठे कोणतंही मंदिर असू द्या, कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही तिथे जा आणि हा शिदा तिथे तुम्ही ठेवून या. मग तिथले जे गुरुजी असतील ते घेऊन जातील आणि मग ते आपण त्यांना दिलं, या पद्धतीनेच होऊ शकतो. तर असं आपण करू शकतो. मी तुम्हाला नेहमी सांगत असते बघा की आपला भाव महत्वाचा असतो, आपली श्रद्धा, आपला विश्वास महत्वाचा असतो. त्यामुळे आपण ज्या भक्तीने, ज्या श्रद्धेने दिलेलं आहे ना, त्याने आपण द्यायचं आहे. मग पुढे एक ऑप्शन नसेल तर दुसरा ऑप्शन काढायचा, दुसरा नसेल तर तिसरा. मग असं नाहीच आहे, मग मी आता काय करू, मग तुम्ही एवढी सेवा करणार, शेवटीला तुम्ही नाराज होणार, मग माझ्याकडून असं झालं का, परत काहीतरी झालं तर मग याच्यामुळे झालं त्याच्या, असं काही नसतं. काहीतरी ऑप्शन काढायचा आणि सेवा मात्र मनापासून करायचा आहे, हे आपल्याला करायचं आहे. कारण कधीच कोणतेही देव, कोणतेही गुरु कोणाचं वाईट करत नसतात. ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आणि आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. उलट या ज्या सेवा आहेत, काही उपाय आहेत, महाराज आहेत, ते आपल्याला या परिस्थितीमधून, संकटांमधून, अडचणींमधून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवत असतात किंवा ते आपल्याला बाहेर काढत असतात. हे नेहमी लक्षात ठेवायचं. देवांना, गुरूंना कधीही घाबरायचं नाही. ते आपल्यासाठी आहेत, ते आपल्याला यातून बाहेर काढत आहेत, ते आपलं वाईट कधीच करणार नाहीत. आणि मी तुम्हाला जी प्रार्थना सांगितली तशी प्रार्थना करायची, महाराज नक्कीच तुमच्या सेवेचा स्वीकार करतील. श्री स्वामी समर्थ.